सिटी इंडिया न्यूजच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उत्तर महाराष्ट्रातील एक अग्रगण्य शैक्षणिक संस्था, संस्थेद्वारा संचलित विविध शाखा व अभ्यासक्रम. प्रेरणास्थान स्वर्गीय दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील, संस्थापक अध्यक्ष. श्रद्धास्थान कैलासवासी सौ अक्कासाहेब शरदचंद्रिका सुरेश पाटील, शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य. श्रीमती शरदचंद्रिका सुरेश पाटील institute of technology polytechnic, Chopra. Shrimati Sharadchandrika Suresh Patil college of B pharmacy व एम फार्मसी, चोपडा. शिक्षणशास्त्र महाविद्यालय, चोपडा. Oxford English medium school, Chopra. Dadasaheb doctor Sureshji Patil कनिष्ठ महाविद्यालय, चोपडा. दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील वरिष्ठ महाविद्यालय, चोपडा. श्रीमती शरदचंद्रिका सुरेश पाटील institute of technology D pharmacy, Chopra. Shrimati Anusayabai Mukundrao Salunke प्राथमिक विद्यालय, चोपडा. कस्तुरबा माध्यमिक विद्यालय, चोपडा. महात्मा गांधी प्राथमिक विद्यालय, चोपडा. महात्मा गांधी माध्यमिक विद्यालय, चोपडा. आदिवासी सेवा मंडळ संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कर्जाने. दादासाहेब डॉक्टर सुरेशजी पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग, चोपडा. संस्थेद्वारे संचलित भव्य क्रीडा संकुल, मुलांचे व मुलींचे अद्ययावत वसतिगृह, चोपडा. डॉक्टर सौ स्मिता संदीप पाटील, संस्थेचे सचिव. श्रीमती आशा विजय पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष. ॲडव्होकेट संदीप भैया सुरेश पाटील, संस्थेचे अध्यक्ष. महात्मा गांधी शिक्षण मंडळ, यावल रोड, चोपडा, जिल्हा जळगाव, पिनकोड 425107, महाराष्ट्र. Phone number 02586220210.